नमस्कार, मी रेशीम शेतकरी अनिल दौंड. तर आपण प्रौढ अवस्थेबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. तर चौकी अवस्थेमधून ज्यावेळेस आपल्या शेडमध्ये आपण आळी आणतो त्याला आपण प्रौढ अवस्था आपण असं म्हणतो. तर प्रौढ अवस्थेमध्ये साधारण तीन अवस्था आपण बघणार आहोत. तर पहिली जी अवस्था आहे तर पहिला मोल्ट हा 3.5 दिवसांनी बसतो. शेडमध्ये आळी आल्यानंतर 3.5 दिवसामध्ये म्हणजे 7 फिडिंग दिल्यानंतर पहिला मोल्ड बसला जातो. तर पहिला मोल्ड हा 18 ते 24 तासांचा असतो. प्रौढ आळ्यांच्या संगोपनामध्ये पहिला मोल्ड हा 24 तासापर्यंत आपण गृहीत धरला जातो. आणि पुढचा चौथा मोल्ड आहे तर चौथा मोल्डमध्ये आपण 4.5 दिवसामध्ये हा मोल्ड बसला जातो. आणि 4.5 दिवसाच्या नंतर मोल्ड बसल्यानंतर चौथा मोल्ड हा 24 ते 30 तासापर्यंत आपण गृहीत धरला जातो. 24 ते 30 तास झाल्यानंतर मोल्ड पास झाल्यावर पुढची जी अवस्था आहे ती शेवटची अवस्था, याच्यानंतर आळी कोश बांधायला सुरुवात करते. तर हे साधारण पुढचे 7 दिवस आळी पाला खाते. त्याच्यामध्ये टेम्परेचरनुसार जे वातावरण आहे त्याच्यात 1-2 फिडिंग इकडे तिकडे होऊ शकतात. तर किमान आपण 6 ते 7 दिवस पुढं पाला दिल्यानंतर आळी कोश बांधायला सुरुवात करते. या झाल्या प्रौढ अवस्थेमधील अवस्था. धन्यवाद.